बारामतीमध्ये गेली 35 ते 40 वर्ष खवय्यांना भुरळ पाडणारं हॉटेल नेते हॉटेल आता नवी मुंबईतील CBD बेलापूरमध्ये सुरू झालंय. त्यामुळे नवी मुंबईकरांना देखील बारामतीची चव आता चाखता येणार आहे. मनसे प्रवक्ते गजानन काळे यांच्या हस्ते या नेते हॉटेलचं उद्घाटन करण्यात आलं. नवी मुंबईतील मराठी तरुण आता उद्योग क्षेत्राकडे वळत असल्यानं गजानन काळे यांनी देखील त्यांचं कौतुक केलं असून पुढील वाटचालीस त्यांना शुभेच्छा देखील दिल्यात.
खरं तर आता नवी मुंबईकरांसाठी जसं हॉटेलचं नावच नेते ठेवले, हे सगळी मुलं जी आज हॉटेल चालू करतायत, हे सगळे आमच्या जसे काळे साहेबांच्या सहवासात आम्ही सगळे वाढलो, तसे हे सगळे आमच्या सहवासात वाढणारे, त्यामुळे त्यांनी नेते हे नाव ठेवलेलं आहे. आणि खूप जुनं असं हॉटेल आहे जे बारामतीमध्ये ऑलरेडी चालू आहे. गेली 35-40 वर्षापासून हे हॉटेल सुरू आहे. त्याचीच आज ब्रँच आम्ही इकडे चालू करतोय. याच्यामध्ये शशी असेल, राहुल असेल, प्रद्युमन असेल, या सगळ्या मराठी मुलांनी हा व्यवसाय सुरू केला आहे आणि मी खरंच त्यांना पुढच्या त्यांच्या भविष्य वाटचालीस खूप खूप शुभेच्छा देतो. तसंच आपल्या सर्व माध्यमातून सर्व नवी मुंबईकरांना आवाहन करतो की आपण अस्सल बारामतीची चव चाखण्यासाठी एकदा या येऊन इथं व्हिजिट करावी आणि जेवणाची आस्वाद घ्यावा. धन्यवाद.
Maharashtra News 24 साठी अनिश बाबर, नवी मुंबई.